नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, शांती समृद्धीचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि चला व्हिडिओची सुरुवात करते. आणि व्हिडिओची सुरुवात म्हणजे जिथून मी आता का त्या दिवशी व्हिडिओ टाकलेला होता क्लिनिंगचा, तर तिथून जिथून थांबवला मी व्हिडिओ तिथूनच पुन्हा चालू होईल. तर उरलेला व्हिडिओ तर चला आता दाखवते तुम्हाला व्हिडिओ कसे म्हणजे कामं झाले पुन्हा. त्या दिवशी तुम्ही भांडे वगैरेच घासलेले होते आणि जे किचन म्हणजे ज्या त्या दिवशी करतो म्हटलं पूर्ण, तर त्या दिवशी नाही झालं पूर्ण किचन. मग दुसऱ्या दिवशी केलं मी हॉल आणि किचन. तर चला दाखवते तुम्हाला काय काय कामं केले ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता व्हिडिओची सुरुवात करत आहे. आणि सुरुवातीच्या पहिले त्या दिवशी स्टॉप केलेला होता व्हिडिओ, तिथून सुरुवात न करण्यापेक्षा चला म्हटलं आता तुम्हाला छान मस्त स्वयंपाकाचा व्हिडिओ दाखवा. आणि स्वयंपाकामध्ये काही नाही, आता कुकर वगैरे तर लावून घेतलेला आहे मी. कुकर लावल्यानंतर आता पोळ्या करत आहे, कारण मला दाल फ्रायच करायची आहे, भाजी दुसरी वगैरे नाही करायची आहे. तर स्वयंपाकच करते. आणि वातावरण तर एवढं हे होऊन गेलेलं होतं आमच्याकडे की काय सांगावं. आता उन्हाळ्या म्हणजे उन्हाळ्यामध्येच पावसाळा चालू लागलेला आहे, कारण सात सात जूनला मिरूग लागत असते आणि सात जूनच्या आधीच मिरूग लागल्यासारखं झाला. पाऊस एवढा आलेला आहे आमच्याकडे आणि पाऊस म्हटलं की लाईनचा एवढा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे पटापट स्वयंपाक वगैरे जे आहे ते करून घ्यावं लागते पहिले. आणि माझा मोबाईल वगैरे चार्जिंग होत नाही व्यवस्थित, कारण ते लाईन कधी जाईल कधी याचा भरोसा नाही. असं वाटते की खेळा खेळच आहे की काय, अशासारखं वातावरण होऊन गेलेलं आहे. आणि चला आता <laughs> काय रोजचं आहे घराणं काय असं काहीतरी म्हणणं आहे, तशासारखीच अवस्था होऊन गेलेली आहे माझी. आणि कामात कधी कधी आपण आता कामात राहतो, व्हिडिओ काढत राहतो, त्याच्यामुळे कसं चार्जिंग करण्याची म्हणजे हे नाही राहत, लक्षात नाही राहत. आणि किंवा मग जेव्हा लक्षात राहते तेव्हा आपला मोबाईल बिझी असते, असा प्रॉब्लेम होतो. तर त्याच्यामुळे चार्जिंगचाही प्रॉब्लेम येते, कधी लाईन चालली जाते तर आपला व्हिडिओ अपलोड होत नाही. आता हे असे प्रॉब्लेम. आता म्हटलं कामं वगैरे झाले व्यवस्थित व्हिडिओ टाकावता, आता लाईनचा प्रॉब्लेम होऊन गेलेला. तर चला आता काहीतरी ॲडजस्ट करून करावंच लागेल. तर झाला माझ्या पोळ्या वगैरे करून झाल्या मस्तपैकी. आणि आता दाल फ्राय करते. दाल म्हणजे दाल फ्राय आणि म्हणतात त्याला वरण फोडणी देते, गावरा आमच्या गावरानी भाषेत वरण फोडणी देते, बस <laughs> आमच्या इकडची भाषा अशी आहे. आणि चला आता मस्तपैकी ते झाल्यानंतर तुम्हाला नंतरचा त्या दिवशीचा व्हिडिओ दाखवते. आणि एवढे कामं केले होते मी त्या दिवशी, काय सांगावं तुम्हाला, माझी तर तब्येत बिघडून गेलेली होती. आता व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला, कारण तिखटापासून सगळं म्हणजे घरीच काढलेलं होतं मी मिक्सरमधून, त्याच्यामुळे माझी तब्येत आणि आणि कोणतंही हार्ड काम म्हटलं तर त्रास तर थोडाफार होतोच, पण त्रास झाला पण आपल्याला मना मनाने म्हणजे आपण स्वतः जर ते काम केलं तर आपल्याला कसं मनाला शांती पण वाटते आणि स्वतः काम केलं हे माझ्या म्हणजे वेगळंच आनंद असतो स्वतः काम केल्याचा. तर त्याच्यामुळे मला आनंदही होतो. एवढे सारे कामं मी घरीच करून टाकते तिखटापासून सर्वे, कारण जसं बाहेरून आणलं ना आपण तर तेवढी मजा नाही राहत. चला तर माझा झाला आता साफसफाईचं सुरुवात. तर त्या दिवशी मी इथून स्टॉप केलेला होता, किचनमधले भांडे वगैरे झालेले होते माझे आणि खूप मोठा व्हिडिओ होत होता, त्याच्यामुळे मग मी तो व्हिडिओ हा जो राहिलेला व्हिडिओ होता ना हा टाकलेला नव्हता, त्याच्यामुळे चला म्हटलं हा पण तुमच्यासोबत शेअर करावं. तर त्या दिवशी मग मी ते कामं झाल्यानंतर मग खिडकी वगैरे हे ते साफ केली आणि त्या ब्रशने ते खिडकी साफ केली ना, एवढा म्हणजे कचरा राहते मध्ये जे आपण काच जे राहते ना तर ते आपण इकडले तिकडे जे करतो ना पल्ले त्या खिडकीचे, तर त्याच्यामध्ये पण खूप धूळ वगैरे साचला असतो, झुरळ राहतात. तर ह्या ब्रशने पूर्ण साफ केलेले मी ते पूर्ण काढलेलं आणि काढल्यानंतर नंतर मग गॅस त्याच्याच वर म्हणजे चढूनच तो फॅन पण हात पुरत होता त्याला, तर तो फॅन पण हा म्हणजे चांगला स्वच्छ साफ करून घेतला, कारण किचनमध्ये असल्यानंतर तो पण चिकट येऊन जाते. ते ॲडजस्ट फॅन आहे पण त्यांनी तो तर चिकट येतेच, पण त्याच्यापेक्षा हा फॅन म्हणजे लावला ना तर तो पण चिकटच असते. तर मी ते तुम्ही म्हणाल आता भिंतीसुद्धा पुसल्या, तर ते आपण जे काही ॲडजस्ट फॅन असूनही तेलाचा जो चिकटं राहतो भिंतीला चिपकते, तर तो भिंत जे आहे तर ते म्हणजे पुसली ना तरी पुसल्या जाते, असं पेंट वगैरे निघत नाही, प्लॅस्टिकचं का कोणता तरी पेंट मारलेला आहे त्याला, तर त्याच्यामुळे तो निघत नाही. पुसलेलं निघते उलट, आपण असं साबणाच्या पाण्याने वगैरे पुसलं तरी निघून जाते. तर ते स्वच्छ किचन वगैरे करून घेतली मी. नंतर मी आंघोळ वगैरे व्हायचीच होती तर धने साफ करून घेतले, कारण ऊन होती त्याच्यामुळे मी म्हटलं उन्हात छान मस्त वाळून जाते. धने साफ केले, मिरच्या साफ केल्या आणि मिरच्या साफ केल्यानंतर पूर्ण मिरच्याला जास्त काही वेळ लागलाच नाही, कारण मोठ्या मोठ्याच मिरच्या होत्या, काही छोट म्हणजे तीन किलो मिरच्या बारीक होत्या. आणि ह्या ज्या वरच्या पॉलिथिनमधल्या मिरच्या आहे ह्या कलरसाठी आणलेल्या होत्या मीडियमवाल्या, तर त्याच्यामुळे जास्त वेळ वगैरे नाही लागला. पण त्याच्यातला कचरा ला राहते ना मिरच्यांमधला, त्याला थोडा वेळ लागते, तर तो मी नंतर केला. तर वर मिरच्या मिरच्या साफ करून मस्त उन्हामध्ये वाळू टाकून दिल्या, कारण एवढी सारी ऊन होती आणि मला आजच तिखट पण काढायचं होतं त्याच्यामुळे. तर मस्त उन्हामध्ये वाळू टाकून दिल्या.
तर एवढं तिखट काढलं, चार किलो मिरच्या होत्या, चार किलो चार किलो मिरचीचं तिखट काढलेलं.
बघू शकता. तर
तर एवढा त्रास बापरे, मिक्सरमधून घरीच काढलं मी आणि तेवढ्या मिरच्या चार किलो होत्या, तर तेवढ्याचंही तिखट चार किलोचं एका दिवशी काढलं. पण पूर्ण अंगाची आग होऊन राहिली माझ्या, पूर्ण हातागिताला पूर्ण झोंबलं आहे ते तिखट, पूर्ण त्याचं धूळ मिक्सरमधून काढलं तरी धीरे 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 ते येतेच असं म्हणजे कण त्याचे येते, सरळ राहणार. हा माझा भाचा होय, हाही खूप त्रास देते, भयानक त्रास देते. आणि काय म्हणते, एवढे तिखट काढायला मला जास्त वेळ तर नाही लागला, अर्धा तास वगैरे लागला. पण जे काही माझे हाल झाले ना तिखट काढताना ते मलाच विचारले पाहिजे. आणि हे डोळे वगैरे सुजून गेले, माझी तब्येत आता बिघडली, थोडं बरं वाटत नाही आहे. आणि कामं करू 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 म्हणजे कामं तरी किती करणार आहे, कंटिन्यू कामं एकदम एवढे लागून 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 लागूनच आहे एकामागे एक. तर चला, माझ्याकडून तर आज बोलणंही नाही होऊन राहिलं व्यवस्थित. तर चला, तो तरी व्हिडिओ काढायची सवय पडली आता, तर व्हिडिओ तर काढतेच. आणि उलट आता उन्हाळा लागला तर हा आलेला आहे माझा भाचा, तर याचा त्रास वेगळाच आहे अजून. तर असं आहे.
One two गावर टन टू गावर वन टू गावर
हां ते ते कसं आहे डी ठिस ठिस ते कसं करते कर बरं.
टन ध ध ध टन ध ध ध टना ना टन ध ध ध टना ना टन ध ध.
पण घे, आजकालची जनरेशन अशी राहते. आपल्याला पहिले काही येत नव्हतं ना, आता पाटाना ना अभ्यासाचं नाही येणार, पण हे बाकीचं जे मोबाईलचं आहे गाणे व्हिडिओ हे ते हे पहिले समजते. तर चला तुम्हाला तिखट दाखवते किती झालेलं आहे चार किलोचं. तर आता मी ते डब्यात भरून ठेवते, रात्रीच काढलं मी तिखट, पण आता व्हिडिओ बनवत आहे कारण तेव्हा तर जे हाल झाले होते ना ते काही विचारूच नका. कारण तिखट म्हटलं बापरे खूपच म्हणजे तेव्हाच मग मी आंघोळ बिंघोळ केली आणि एवढे म्हणजे झोंबत होतं अंगाला, एकदमच झोंबत होतं. तसं नको करू ना मूर्ख.
चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा पुढच्या व्हिडिओमध्ये छान छान नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना. तर एवढं झालं तिखट बघू शकता.